सध्या महाराष्ट्रात गाजत असलेला गोळीबार, बैलगाडा क्षेत्रामध्ये घडलेली ही अघटित घटना, आज टांग्याचा नाद, शर्यतीचा नाद आणि ह्या नादापायी आज आपल्या जीवाला मुकलेले रणजित निंबाळकर सर. यांना सर का म्हणतात तर फलटणमध्ये नावाजलेले अकॅडमी, पोलीस भरती, मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण संस्था हे चालवतात आणि त्यातूनच 2 वर्षापूर्वी स्वतःला लागलेला नाद म्हणजेच बैलगाडा शर्यत. आणि आज ह्या शर्यतीपायी बैलगाडापायी बैलाच्या खरेदी विक्रीपायी आज ते स्वतःच्या जीवाला मुकले. तर याच्याविषयी कालच एक व्हिडिओ आपण पोस्ट केला आहे आणि अजून नवीन काही अपडेट आलेले आहे, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की खरोखरच निंबाळकर कुटुंबाला आज न्याय मिळेल का? आपली न्यायव्यवस्था असेल, दंड संहिता असेल, याच्या माध्यमातून आरोपीला कुठपर्यंत शिक्षा होऊ शकते आणि पुढे बैलगाडा संघटना असेल, बैलगाडा शर्यतीत अनेक लोक सहभागी होतात, बैलप्रेमी असतील, तर यांच्या काय प्रतिक्रिया आलेल्या आहे. तर शहाजी बापू काकडे, माजी चेअरमन सहकारी साखर कारखाना, आणि त्यांचे 2 सुपुत्र गौरव आणि एक गौतम काकडे, गौतम भैया काकडे. तर काल त्यांनी जो परवाच्या दिवशी गोळीबार केला बैलाच्या व्यवहारातून, म्हणजे सुंदर नावाचा बैल, या बैलाच्या व्यवहारातून त्यांचा अंत झाला रणजित सर निंबाळकर यांचा. तर त्याबद्दल आपण जी अपडेट आलेली आहे, तर शहाजी बापू काकडे यांचे चिरंजीव गौरव यांनी जे गोळीबार केला सुंदर बैलाच्या व्यवहारामधून, तर गौतम भैया काकडे हा तर त्याच दिवशी त्याच वेळेला फरार झाला आणि शहाजी बापू आणि गौरव हे दोघं जण म्हणजे दोघांना पोलिसांनी अटक केली. तर आज खूप मोठी हळहळ बैलगाडा क्षेत्रामध्ये व्यक्त केली जात आहे आणि नको ती गोष्ट घडली, पण एखाद्याची मानसिक बुद्धी फिरली, पैसा वाचवायचा आणि स्वतःच म्हणून काहीतरी करायचं, तर ह्याच्यामधून हे नियत खराब झाली आणि ही गोष्ट घडली. तर काळीज पिळवटून टाकणारी ही घटना आणि शोकाकुल वातावरणामध्ये रणजित सर निंबाळकर यांच्या राहत्या गावी अंत्यसंस्कार काल संध्याकाळी करण्यात आले. वडगाव या ठिकाणी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झाला आणि हजारो चाहते पण तिथं पोहोचले रणजित सरांचा अंत्यसंस्कार पार पडल्यानंतर. का तर रणजित निंबाळकरांना न्याय मिळावा याच्यासाठी डायरेक्ट आंदोलन केलं, हजारो लोक पोलीस स्टेशनला जाऊन. सुंदर बैल हा रणजित सरांचाच आहे, त्याच कुटुंबाला तो परत मिळावा. त्यानंतर गौतम काकडे जो फरार आहे याला तात्काळ पोलिसांनी अटक करावी, अशा अनेक मागण्यांसाठी पोलीस स्टेशनला हजारो लोकांनी निंबाळकर सरांच्या चाहत्यांनी गर्दी केली. तर खरंच निंबाळकर कुटुंबाला हा बैल परत मिळेल का? सुंदर हा जो बैल आहे हा बैल रणजित निंबाळकर यांनी एक वर्षापूर्वी 21 लाख रुपयाला विकत घेतलेला आहे. आदत बैल अनेक मैदानं गाजवलेला हा सुंदर निंबाळकर सरांना इतकाच आवडला तर चक्क त्यांनी 21 लाख रुपयाला हा बैल विकत घेतला एक वर्षापूर्वी. विकत घेतल्यानंतर अनेक मैदानं त्याने गाजवले. म्हणजे थोडक्यात जे नावाजलेले बैल आहे त्या नावाजलेल्या बैलाबरोबर चालणारा हा सुंदर बैल अनेक मैदानं गाजवले आणि कालांतराने त्यांच्या लक्षात आलं की ह्या बैलाचे पैसे खूप जास्त येतील आता, आणि हा बैल त्यांनी विक्री करायचे ठरवले आणि बैल विक्री काढण्यासाठी तसा त्यांनी निर्णय घेतला. आणि हा व्यवहार गौतम काकडे यांच्यासोबत झाला. गौतम काकडे हे निंबूत गावचे म्हणजेच तालुका बारामती येथील आणि खटाव तालुक्यातील फलटण जिल्ह्यातील रणजित निंबाळकर. तर या अगोदर सर्जा नावाच्या बैलाचा व्यवहार यांच्या दोघांमध्ये झालेला होता 61 लाख रुपयाला आणि ही 61 लाखाचा व्यवहार रणजित सर निंबाळकरांनी तात्काळ पूर्ण केला. पण सुंदर नावाचा बैलाचा व्यवहार काकडे कुटुंबासोबत 24 तारखेला केला आणि तिथूनच त्यांच्या जीवनाला ग्रहण लागलं. मग यात खरोखर या बैलाची चूक म्हणता येईल का, व्यवहार करणाऱ्याची चूक म्हणता येईल का? म्हणजे गौतम काकडेची नियत खराब झाली आणि ह्या नियतीपायी पैसा वाचवण्यापायी आज लोकांना मारण्या इतपत यांची मजल गेलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो याच्याविषयी नक्कीच कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. गौतम काकडे यांनी सुंदर बैल तर घेतला, आता हा बैल खरंच निंबाळकर कुटुंबाला परत मिळेल का हो? पोलीस याच्यावरती कठोर कारवाई करणार का? आणि आज रणजित निंबाळकर सर हे तर आयुष्यातून कायमचे उठून गेले, पण किमान त्यांना न्याय मिळेल का? आणि ज्याचा हा बैल आहे सुंदर बैल हा त्यांना परत मिळेल का? तर ही सर्व माहिती आपल्याला परिचितच आहे, पण अजून एक नवीन अपडेट आलेली आहे थोड्याच काही वेळापूर्वी. तर आलेल्या माहितीनुसार बारामती निंबूत येथील गौतम काकडे याला पोलिसांनी अखेर अटक केलेली आहे. 3-4 दिवसापासून गौतम काकडे फरार होता. साधारणतः ही घटना घडून एक 5-7 दिवस झाले. 24 तारखेचा व्यवहार होता, 26, 27, 28 तारखेच्या दरम्यान ही घटना घडली आणि या घटनेनंतर 2-4 दिवसापासून गौतम भैया काकडे हा फरार होता. तर याला अखेर अटक करण्यात आलेली आहे. काय वाटतं मित्रांनो, रणजित निंबाळकर यांना न्याय मिळेल का? रणजित निंबाळकर हे भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र चालवायचे फलटण येथे आणि 2 वर्षापूर्वी त्यांनाही शोक लागला बैलगाडा शर्यतीचा. नवीन नवीन बैल खरेदी केले, त्यात खूप मोठी उडी मारली. 61 लाख रुपयाला सर्जाई बैल खरेदी केला आणि हा शोक त्यांनी चालू ठेवला. 2 पैसे कमवायचे, 2 पैसे मिळवायचे. तर आज गौतम काकडे यांच्याकडून जी काही गोष्ट घडलेली आहे तर त्यांच्याकडूनच सर्जा हा बैल 61 लाख रुपयाला त्यांनी 1 वर्षापूर्वी, 1 ते 1.5 वर्षापूर्वी खरेदी केलेला होता. म्हणजे तोही खरेदी केला. त्यानंतर त्यांनी 21 लाख रुपयाला हा सुंदर बैल पण खरेदी केला 1 वर्षापूर्वीच दरम्यान आणि अनेक मैदानं त्यांनी गाजवले आणि 2 पैसे वाढून मिळतील बैलाचे या हिशोबाने गौतम काकडे सोबत त्यांनी हा व्यवहार केला. मग ह्या व्यवहारामधून आज शेवटी त्यांना जीव गमावा लागला. पण सर्जा बैलाच्या झालेल्या व्यवहारामधून त्यांची एक मैत्रीपूर्ण संबंध तयार झाले, घरगुती संबंध तयार झाले गेले 1 वर्षापासून आणि घरगुती संबंधापोटीच त्यांनी आपला सुंदर नावाचा बैल गौतम काकडेला दिला. पण गौतम काकडेची नियत खराब झाली, पैसा देण्याची मानसिकता नाही, त्याच्यातून वादविवाद झाले आणि वादविवादातून गौतम काकडेच्या भावाने गौरवने रणजित निंबाळकर सर यांच्यावरती गोळी झाडली आणि ही गोळी शेवटी त्यांना शेवटपर्यंत घेऊन गेली. तर अशा या आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे. मी तर म्हणतो आज कायद्याने सगळे अधिकार दिलेले आहे, पण हाय अधिकार पाहिजे, ज्यानं खून केला त्यालाही फाशीच झाली पाहिजे आणि अशी मागणी आज लाखो जनसमुदाय करत आलेला आहे. आज बैलगाडा क्षेत्रामध्ये जी शोककळा घडली, जी घटना घडली, अशा घटना कदाचित घडू नये याची खबरदारी बैलगाडा संघटनेने घेतली पाहिजे आणि कुठलाही व्यवहार हा रीतसर झाला पाहिजे आणि त्या व्यवहारातून चांगलं कसं होईल या गोष्टीचं काळजी बैलगाडा संघटना असेल, बैलगाडा मालक असेल, चालक असेल यांनी घेतली पाहिजे. आणि नादच खुळा असं म्हणत शेवटी नाद कुठपर्यंत जाऊ शकतो याचा खूप मोठा प्रत्यय आज आपल्याला आला आहे. नक्कीच तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो या संदर्भात तुम्ही कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया देऊ शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.